नमस्ते बंधू भगिनींनो, कसे आहात आपण? बरे आहात ना? आजच्या भागात आपण एका व्हिडिओमध्ये संस्कृतमधल्या काही संख्या बघितल्या होत्या. त्या संख्यांना अनुसरून आपण एक सुभाषित पाहणार आहोत. बघूया. शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवति वानवा. आपण एक एक ओळ घेऊन त्याचा अर्थ बघूया. शतेषु जायते शूरः, शत आपण अर्थ बघितला 100. शतेषु जायते शूरः, जायते म्हणजे उत्पन्न होतो. मग 100रात एखादाच शूर मनुष्य जन्माला येतो. सहस्रेषु च पंडितः, सहस्र म्हणजे हजार, मग हजारांमध्ये एखादाच विद्वान मनुष्य जन्माला येतो. वक्ता दशसहस्रेषु, दशसहस्र म्हणजे 10,000, मग 10,000 10,000च्या मध्ये एखादाच उत्तम वक्ता, वक्ता म्हणजे उत्तम भाषण करणारा, उत्तम बोलणारा जन्माला येतो. पुढे म्हटलंय दाता भवती वानवा, दाता म्हणजे देणारा, दानशूर मनुष्य मात्र असतोच की नाही याची वानवा आहे, म्हणजे याची शंका आहे. असं हे अक्षरांवरूनचं सुभाषित आपण बघितलं. लवकरच भेटू पुढील भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जयतु संस्कृत.